आपण देवांची पूजा करतेवेळी जर आपल्याला हे तीन संकेत भेटले तर समजून जा की लवकरच तुमचं नशीब चमकणार आहे, भाग्योदय होणार आहे. हे तीन संकेत कोणते हे आपण जाणून घेऊ, पण त्यापूर्वी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. नंबर एक, जर तुम्ही लावलेल्या दिव्यामध्ये फूल तयार झालेलं असेल तर समजून जा की तुमची पूजा देवापर्यंत पोहोचली आहे. तुमच्या श्रद्धा आणि भक्तीने देव तुमच्यावरती प्रसन्न झालेले आहेत, ते तुमच्या समस्या नक्कीच दूर करतील. नंबर दोन, पूजा करतेवेळी देवांच्या फोटोपासून किंवा मूर्तीपासून फूल किंवा फुलांचा हार तुमच्या दिशेने पडत असेल तर हा खूप शुभ संकेत आहे. यावरून समजतं की परमेश्वराची कृपा तुमच्यावरती झालेली आहे आणि लवकरच तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. नंबर तीन, पूजा करतेवेळी ब्राह्मण किंवा तुमचे गुरु कोणीही एक तुमच्या घरी आले तर हा सुद्धा खूप शुभ संकेत आहे. श्री स्वामी समर्थ.